नमस्कार. पालक म्हणून आपल्या सगळ्यांसमोर एक मोठा प्रश्न असतो, तो म्हणजे आपल्या लहान मुलांच्या आरोग्याचा आणि त्यांच्या योग्य वाढीचा. म्हणूनच आज आपण खास 1 ते 3 वर्षांच्या मुलांसाठी एक संपूर्ण वेळेनुसार आखलेली आहार योजना बघणार आहोत. चला तर मग आपल्या चिमुकल्यासाठी एक परफेक्ट आणि हेल्दी डाएट प्लॅन कसा बनवायचा ते पाहूया.
लहान मुलांच्या आहाराचं नियोजन करणं म्हणजे कधीकधी एक मोठं चॅलेंजच असतं. दिवसभरात काय खाऊ घालावं, कधी द्यावं, किती द्यावं, हे प्रश्न सतत डोक्यात फिरत असतात, नाही का? पण काळजी करू नका, आज आपण या सगळ्या प्रश्नांची उत्तरं अगदी सोप्या भाषेत समजून घेणार आहोत.
ही जी आहार योजना आहे ती खास 1 ते 3 वर्ष वयोगटातल्या मुलांसाठी आहे, कारण हे वय असं आहे ना की मुलांची वाढ खूप झपाट्याने होत असते आणि या टप्प्यावर त्यांना पौष्टिक, घरगुती आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वेळेवर दिलेलं अन्न मिळणं अत्यंत गरजेचं असतं.
तर बघा, हे आहे दिवसभराचं एक आदर्श वेळापत्रक. सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत प्रत्येक जेवणाची आणि नाश्त्याची वेळ यात दिलेली आहे. या वेळापत्रकामुळे मुलांच्या खाण्यापिण्याला एक चांगली सवय लागते आणि त्यांची पचनशक्तीही सुधारते. चला तर मग प्रत्येक वेळी काय खायला द्यायचं ते आता सविस्तरपणे बघूया.
असं म्हणतात ना की दिवसाची सुरुवात चांगली झाली की सगळा दिवस छान जातो. हे मुलांच्या बाबतीतही अगदी खरं आहे. त्यांची सकाळ जर पौष्टिक झाली तर त्यांना दिवसभर खेळायला, बागडायला भरपूर ऊर्जा मिळते.
तर दिवसाची सुरुवात होते साधारण सकाळी 6:30 ते 7च्या दरम्यान. लहान मुलं नुकतीच झोपेतून उठलेली असतात. रात्रभर पोट रिकामं असल्यामुळे त्यांच्या शरीराला पटकन ऊर्जेची गरज असते. पाहूया यावेळी त्यांना काय देता येईल.
उठल्यानंतर लगेचच दुधात लहायाचं पीठ किंवा नाचणीचं सत्व घालून देणं हा एक उत्तम पर्याय आहे. हे दोन्ही पदार्थ इतके हलके असतात ना की पचायला काहीच त्रास होत नाही आणि शरीराला आवश्यक पोषण मिळून दिवसाची सुरुवात एकदम मस्त आणि आरोग्यदायी होते.
पण मग प्रश्न येतो की जर मुलाला दूध आवडतच नसेल तर? तर काळजीचं काहीच कारण नाही. अशा वेळी तुम्ही त्याला एक अख्खं फळ म्हणजे सफरचंद किंवा केळं देऊ शकता किंवा मग 2 फळांचा ताजा रस काढून देऊ शकता. फळांमधली नैसर्गिक साखर मुलांना लगेच एनर्जी देते.
सकाळी ते दूध किंवा फळ खाल्ल्यानंतर आता वेळ होते एका पोटभरीच्या नाश्त्याची. साधारणपणे 8:30 ते 9च्या दरम्यान हा नाश्ता द्यायचा आहे. हा नाश्ता असा हवा जो हलका असेल पण पोट भरेल आणि दुपारच्या जेवणापर्यंत टिकेल.
नाश्त्यासाठी मऊ केलेलं उपीट, साखरेऐवजी गूळ घालून केलेला पौष्टिक शिरा किंवा मग कांदा बटाटा घालून केलेले मऊ पोहे हे सर्वोत्तम पर्याय आहेत. चवीला छान, पचायला सोपे आणि मुलांना दिवसभर एकदम फ्रेश ठेवतात.
सकाळचा खेळ वगैरे झाला की मुलांची एनर्जी थोडी कमी होते. ती पुन्हा भरून काढण्यासाठी दुपारचं जेवण आणि त्यानंतरचा एक छोटासा नाश्ता खूप महत्त्वाचा ठरतो.
दुपारच्या जेवणाची सगळ्यात चांगली वेळ म्हणजे 12:30 ते 1ची. तोपर्यंत सकाळचा नाश्ता पचलेला असतो आणि मुलांना चांगली भूक लागलेली असते. या वेळेत त्यांना एक पूर्ण आणि संतुलित आहार मिळायलाच हवा.
आता जेवणात काय? तर सगळ्यात बेस्ट म्हणजे आपलं साधं मऊ वरण भात आणि त्यावर मस्त साजूक तूप. हा एक परिपूर्ण आहार आहे. यासोबत एखादी पालेभाजी किंवा मऊ शिजवलेली उसळ दिली तर उत्तमच. कधीतरी बदल म्हणून मऊ चपाती, आमटी आणि भाजी हा पर्यायही छान आहे. यातून मुलांना प्रोटीन्स, व्हिटॅमिन्स सगळं काही मिळतं.
दुपारचं जेवण झालं, थोडीशी वामकुक्षी झाली की साधारण 4 ते 4:30च्या दरम्यान मुलांना परत थोडीशी भूक लागते. हीच वेळ आहे एका छोट्या आणि पौष्टिक नाश्त्याची.
या वेळेत तुम्ही गव्हाच्या पिठाचा किंवा मिश्र पिठांचा लाडू देऊ शकता, एखादं फळ देऊ शकता किंवा मग 2-3 खजूर. बस. याने होतं काय की मुलांची छोटी भूक भागते आणि ती रात्रीच्या जेवणापर्यंत चिडचिड करत नाहीत.
आता दिवस मावळायला लागलाय, त्यामुळे मुलांचा आहारही आता त्यानुसार थोडा बदलायला हवा. म्हणजे संध्याकाळचा आणि रात्रीचा आहार हा पचायला सोपा आणि हलका असावा, जेणेकरून मुलांना रात्री एकदम शांत झोप लागेल.
रात्रीच्या जेवणाच्या आधी म्हणजे साधारण 6:30 ते 7च्या दरम्यान मुलांना काहीतरी कोमट आणि पौष्टिक देणं खूप फायद्याचं ठरतं.
ह्या वेळेसाठी भाज्यांचं सूप म्हणजे एकदम परफेक्ट ऑप्शन आहे. तुम्ही पालक, टोमॅटो किंवा गाजर बीट यांसारख्या वेगवेगळ्या भाज्यांचं सूप देऊ शकता. सूपचा दुहेरी फायदा आहे. यातून पोषण तर मिळतंच, पण दिवसभरात कमी पाणी प्यायला गेलं असेल तर तेही भरून निघतं.
आणि मग येतं रात्रीचं जेवण. याची वेळ 8 ते 8:30च्या दरम्यान ठेवणं सगळ्यात चांगलं, कारण जेवण झोपण्याच्या किमान 1.5-2 तास आधी झालं की ते व्यवस्थित पचतं आणि मुलांना शांत झोप लागते. इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची, रात्रीचं जेवण दुपारच्या जेवणासारखंच संतुलित असावं, पण ते पचायला त्यापेक्षा जास्त हलकं असावं. म्हणजे तळलेले पदार्थ, मसालेदार किंवा पचायला जड पदार्थ रात्रीच्या वेळी नकोच, कारण यामुळे पोटावर ताण येऊ शकतो. आणि आता दिवसाचा शेवटचा आणि महत्त्वाचा टप्पा, झोपण्यापूर्वी साधारण अर्धा तास आधी, म्हणजे रात्री 9:30 ते 10च्या दरम्यान.
झोपण्यापूर्वी एक कप कोमट दूध देणं खूप फायदेशीर आहे. दुधातल्या कॅल्शियममुळे मुलांच्या हाडांची वाढ आणि मजबूती चांगली होते. आणि हो, कोमट दुधामुळे शरीर रिलॅक्स होतं आणि शांत झोप लागायला पण खूप मदत होते.
तर हे झालं आपला दिवसभराचं वेळापत्रक आणि त्यातले पदार्थ. पण हे सगळं करताना काही सोपे पण अत्यंत महत्त्वाचे नियम लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे. चला, ते काय आहेत ते पटकन पाहूया.
हे चार सुवर्ण नियम आहेत. पहिलं म्हणजे दिलेल्या वेळांमध्ये मुलांच्या झोपेच्या आणि खेळण्याच्या वेळांनुसार थोडे बदल केले तरी चालतील. दुसरं, आहारात जास्त तिखट, मीठ आणि साखरेचा वापर टाळा. तिसरं, कोणताही नवीन पदार्थ देताना तो एकदम कमी प्रमाणात द्या, त्याची सवय होऊ द्या. आणि चौथं आणि सगळ्यात महत्त्वाचं, मुलांच्या भुकेनुसारच त्यांना खाऊ घाला. खाण्यासाठी कधीही जबरदस्ती करू नका.
तर मग ही होती 1 ते 3 वर्षांच्या मुलांसाठी एक संपूर्ण, सोपी आणि पौष्टिक आहार योजना. आता या माहितीनंतर असा कोणता एक आरोग्यदायी बदल आजपासून मुलाच्या आहारात करता येईल याचा विचार नक्कीच करायला हवा, कारण अशा छोट्या छोट्या बदलांमधूनच मुलांच्या निरोगी सवयींची मजबूत पायाभरणी होते.